डोनाल्ड ट्रम्पची मुजोरी उतरली मंत्र्यांमध्ये भारत चूक कबूल करून माफी मागेल आणि करार करेल असं अमेरिकेच्या वाणिज्य मंत्र्याचं वक्तव्य. मोदी मित्र असल्याच्या डोनाल्ड ट्रम्प यांच्या ट्विटला मोदींकडून सकारात्मक प्रतिसाद. दोन्ही देशांमधले संबंध सकारात्मक असल्याची भावना केली व्यक्त. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या बाप्पाचंही आज विसर्जन. देवेंद्र फडणवीस आणि अमृता फडणवीस यांच्याकडून बाप्पाचं प्राकृतिक तलावामध्ये झालं विसर्जन. लालबागचा राजा विसर्जनासाठी झाला मार्गस्थ. लाडक्या बाप्पाच्या मिरवणुकीसाठी विविध ठिकाणाहून भाविक दाखल. चिंचपोकळीच्या चिंतामणीची विसर्जनाआधी भव्य मिरवणूक. या मिरवणुकीमध्ये तरुण मोठ्या संख्येनं सहभागी, भाविकांनी संपूर्ण रस्ते भरले. पुण्याला बाप्पाला निरोप देण्यासाठी विविध देखावे. मिरवणुकीतील वराह अवताराच्या देखाव्यानं वेधलं सर्वांचं लक्ष. लालबागमधील श्रॉफ बिल्डिंग वरून राफेल विमानाच्या प्रतिकृतीतून बाप्पांवर पुष्पवृष्टी. ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर श्रॉफ बिल्डिंग वरून यंदा पुष्पवृष्टीसाठी राफेलची थीम. कोल्हापुरात गणेश विसर्जन मिरवणुकीला झाली सुरुवात. मिरवणुकीमध्ये हत्तीचा समावेश, नरसिंहाचाही देखावा सादर. परळचा सम्राट आणि परळचा महाराजा यांची भेट. परळचा सम्राट सिंहासनावर आरूढ, तर राक्षसांचा नरसंहार करणारा परळचा महाराज. प्रत्येक ठिकाणी विसर्जनासाठी कृत्रिम तलाव तयार. मिरवणुकीमध्ये अतिशय शिस्तप्रिय आणि श्रद्धेनं गणपती बाप्पाचं विसर्जन करावं, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं आवाहन. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.